येस, चल <clears throat> चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम सर तुमच्या सगळ्यांचं एकदा परत स्वागत करतोय. चला पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करा, लाईक्स करा. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good evening to all of you. Good evening, good evening. Yes yes, very good evening. चालतंय, फाईन. सुरुवात करूया आपल्या तांडव रिव्हिजन सिरीजला. जसं की वेळेची आपल्याकडे कमतरता आहे आणि ऑलरेडी मी सुद्धा चार तासांची बॅच, एक यूट्यूब व्हिडिओ आणि आता दुसरा यूट्यूबसाठी घेऊन आलेलो आहे. तो म्हणून आपण थोडा कंटेंट डेप्थमध्ये न बघता जे काही इम्पॉर्टंट आहे, जो डाटा तुम्हाला लक्षात ठेवण्याची गरज आहे त्या डाटाला एकदा ओव्हरव्ह्यू करूया. चालते? Yes, fine. Okay, जे शिकवतो त्यावर एमसीक्यू घेत चालतो. फाईन, ओके, चलो सुरुवात करूया आजचा आपला डे फाईव्हचा पहिला, that is soil मेकॅनिक्सचा भाग. ओके, सगळ्यात पहिले जिओलॉजिकल फेज. ओके, तुम्हाला प्रश्न विचारू शकते, what are the sequences of or what are the stages for, okay, for the natural process of the manufacturing of rocks. एखादा रॉक्स वगैरे असेल, एखादी सॉइल वगैरे असेल, सॉइल कशापासून बनते? That is from disintegration of rock. Okay, रॉकचे तुकडे तुकडे होतात, त्यांच्या तुकड्यापासून आपली सॉइल बनते. ओके, तर कोणती प्रोसेस सगळ्यात पहिले? सगळ्यात पहिले असतो आपला एक्झिस्टिंग रॉक. काय असतो आपला सगळ्यात पहिले? एक्झिस्टिंग रॉक असतो. ओके, या रॉकवरती काहीतरी वेदरिंग ऍक्शन लागतात. कोणत्या कोणत्या वेदरिंग ऍक्शन असतात? पहिले असते physical weathering and second is chemical weathering. Okay, physically जर लागला, विंड असेल, पाऊस असेल, that is physical weathering. Okay, कुठल्या केमिकलचा त्या रॉकवरती अटॅक झाला, that is chemical weathering. तर या फिजिकल आणि केमिकल वेदरिंगमुळे काय होतात, मग आता तुमच्या रॉकचे तुकडे तुकडे होतात. ओके, मग तुकडे झाले ते काय होतात, एका ठिकाणी डिपॉझिट होतात. आता एका ठिकाणी डिपॉझिट होतात म्हणजे तुकडे होते. हा रॉक होता, यांच्या फिजिकल ऍक्शन लागला, केमिकल ऍक्शन लागला, यांचे तुकडे तुकडे झाले. ओके, मग ते एका ठिकाणी सगळे तुकडे डिपॉझिट झाले. त्याच्यानंतर ते ट्रान्सपोर्ट होतात, एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी काय होतात, ट्रान्सपोर्ट होतात. पाणी त्याला घेऊन जाऊ शकते, हवा त्याला घेऊन जाऊ शकते. ओके, त्याच्यामुळे ते ट्रान्सपोर्ट झाले. ट्रान्सपोर्ट झाल्यानंतर मग इथं होते, इथून एका ठिकाणी झाले. मग हे सगळे रॉक आता सगळे सॉइल कसे होईल, सगळे रॉकचे तुकडे एका ठिकाणी येऊन इथे हळूहळू जमा होईल आणि प्रोसेस कंटिन्युअस होईल. ते सगळ्यात मोठा तुमच्या काय होईल, परत तुमचा मोठा एक रॉक तयार होत असणार. पहिले एक पॅरेंट रॉक होता, त्याच्यावरती फिजिकल ऍक्शन लागल्या, त्याचे तुकडे तुकडे झाले, एका ठिकाणी सगळे तुकडे जमा झाले. ओके, याच्यावर ट्रान्सपोर्टेशन एजन्सीज लागल्या, विंड असेल, पाऊस असेल, तर हे ट्रान्सपोर्ट झालं. ट्रान्सपोर्ट झाल्यानंतर पहिले दोन तीन तुकडे गेले, मग अजून तुकडे येत गेले, असे नॅचरल प्रोसेस सुरू होत गेले आणि परत या सॉइलच्या परत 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 सॉइलपासून काय बनला, परत एक मोठा पहाड. अपहिवल म्हणजे काय, पहाड दिसला, म्हणजे पहाड म्हणजे काय असतं, परत रॉक असते. So that is About the geological phase. तर काय सिक्वेन्स आता? सगळ्यात पहिले असतो एक्झिस्टिंग रॉक, त्याच्यानंतर वेदरिंग ऍक्शन, त्याच्यानंतर डिपोजिशन, त्याच्यानंतर ट्रान्सपोर्टेशन आणि मग अपहिवल. ओके, अपहिवल म्हणजे पहाड. So that is all about geological classification. The geological classification, the process of the natural process of the rock. Okay, अशा प्रकारे natural process for the manufacturing of soil म्हणू शकता तुम्ही. पॅरेंट रॉक पासून तुमची सॉइल कशी बनते. चालते, पुढे बघूया. ओके, मग आता दोन प्रकारचे वेदरिंग तुम्हाला मी सांगितल्या. One is physical weathering and second is chemical weathering. Okay, physical weathering जर असेल, ओके, जसं आपण म्हणतो retain same composition. Physical weathering म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल हा माझा रॉक आहे. ओके, या रॉकवरती काय लागला? मोठ्या प्रमाणात विंड वगैरे लागले. विंडमुळे या रॉकचे झाले थोडे थोडे तुकडे झाले. मला सांगा, तुकड्यामध्ये जे कोणती रॉकची प्रॉपर्टी असेल तेच त्या तुकड्यांची प्रॉपर्टी असेल, त्याच्यामध्ये काही केमिकल चेंजेस झाले का? कुठल्याच प्रकारचे केमिकल चेंजेस झालेले नाही. म्हणजे सॉइल किंवा म्हणा किंवा रॉक म्हणा, याच्यामध्ये सारख्याच प्रॉपर्टी असणार आहे. जो तुमचा पॅरेंट रॉक होता त्या सेम प्रॉपर्टी तुमच्या सॉइलमध्ये आल्या. पण केमिकल वेदरिंगमुळे केमिकलचा अटॅक झाला. केमिकलचा अटॅक झाल्यामुळे तुमच्या सॉइलच्या किंवा तुमच्या रॉकच्या पॅरामीटर्स, प्रॉपर्टी काय होऊ शकतात? चेंज होऊ शकतात. ओके, त्याच्या त्याला म्हणतो आपण केमिकल, याचं मिनरल कंपोजिशन चेंज होऊ शकते. ओके, त्याच्यानंतर एक्झाम्पल लक्षात ठेवण्याची गरज नाही. त्याच्यानंतर सिंगल ग्रेन पार्टिकल. ओके, हे कोणते असतात? फिजिकल वेदरिंगमुळे एका रॉकचे तुकडे झाले, सिंगल ग्रेन पार्टिकल झाले. ओके, याच्यामध्ये तुमचं ग्रेन स्ट्रक्चर चेंज होणार. केमिकल वेदरिंगमुळे तुमचं काय होणार? ग्रेन स्ट्रक्चर चेंज होणार. ओके, म्हणजे काय, दोन ग्रेन, जे दोन पार्टिकल आहे सॉइलचे, ओके, ते एक दुसऱ्यांसोबत बॉन्ड होणार. ओके, ज्यांना ज्यांची प्रॉपर्टी सारख्या सारख्या प्रॉपर्टीवाले एक दुसऱ्यांना जॉईन करणार, डिफरंट प्रॉपर्टीवाले एक दुसऱ्यांच्या वेगवेगळे जाणार. म्हणजे कोणते, म्हणजे कोणतं एक तर सिंगल ग्रेन पण स्ट्रक्चर होऊ शकते किंवा मल्टी ग्रेन स्ट्रक्चर सुद्धा इथे तुम्हाला दिसू शकते. That is all about physical आणि केमिकल वेदरिंग. फक्त लक्षात ठेवा, फिजिकल वेदरिंगमध्ये कंपोजिशन चेंज होत नाही, केमिकल वेदरिंगमध्ये कंपोजिशन चेंज होतं. सर ब्लॅक स्क्रीन घ्या, सर दिसत नाहीये. ग्रेन म्हणजे पार्टिकल, ग्रेन म्हणजे पार्टिकल. ब्राईटनेस कमी करा म्हणते, ब्राईटनेस कशाचे कमी? चेक करा थोडं एकदा. How are you? I am fine, thank you so much. चालते. ओके, मग आता आपण म्हटलं होतं की सॉइल काय होतंय, ट्रान्सपोर्टेशन वगैरे झाल्यानंतर, डिपोजिशन झाल्यानंतर सॉइल ट्रान्सपोर्ट होतात. ओके, जे रॉक होता रॉकवरती वेदरिंग ऍक्शन लागल्या, त्याच्यामुळे एका ठिकाणी ते सॉइल जमा झाली आणि त्याच्यानंतर ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सॉइल तुमची गेली. ओके, त्याला म्हणतो आपण ट्रान्सपोर्टेशन एजन्सीज. मग जर तुमची सॉइल तुम्हाला माहित असते एखादी सॉइल, ओके, काय इथे एखादा सॉइल होता, हे सॉइल होती, हे सॉइल इथून एक रनिंग वॉटरमुळे एक सॉइल इथून इथे गेली. ओके, मग एखादी सॉइल जर ट्रान्सपोर्ट होत आहे by the action of running water, that soil is called as alluvial soil. त्याला कोणती सॉइल म्हणते? त्याला अल्युव्हियल सॉइल म्हणते. एखादी सॉइल जे सी वॉटरमध्ये असते, कशामध्ये असते? सी वॉटरमध्ये जे सॉइल तुम्हाला बघायला मिळते त्याला कोणती सॉइल म्हणते? मरीन सॉइल म्हणते. तसंच त्याच्या प्रकारे एखाद्या लेक्सवरती, ओके, स्टील वॉटर म्हणजे तलाव, स्टील वॉटर म्हणजे काय असते? तलाव. तलावाच्या खाली जे तुम्हाला सॉइल डिपॉझिटेड झाले दिसते त्याला लॅकोस्ट्रीन सॉइल म्हणते. कोणती सॉइल? लॅकोस्ट्रीन सॉइल. अशी सॉइल जे विंडनं ट्रान्सपोर्ट होते, काय म्हटलं मी? अशी सॉइल जे विंडने एका ठिकाणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सपोर्ट होते, that is called as aeolian soil. Okay, आणि अशी सॉइल जे ट्रान्सपोर्ट होते by the action of ice, त्याला म्हणतो आपण ग्लेशियल सॉइल.
<coughs> Okay, so that is called as glacial. चला नोट करा पटकन, फास्ट नोट करायचं आहे. ॲक्च्युअली मी सकाळपासून बोलतोय, सकाळपासून. ओके, त्याच्यामुळे थोडं एनर्जी फुल डाऊन झाली आता आणि त्याच्यामुळे हळूहळू बोलतोय. ओके, आजच्या दिवस थोडं सहन करायचं आहे. Fine, so that is note केलं असेल किंवा स्क्रीनशॉट काढलेलं असेल. नेक्स्ट will be okay, लक्षात घ्या, अजून आपलं लेक्चर संपलेलं नाही. चोवीस जूनपासून ऑलरेडी आपली बॅच नागपूरला स्टार्ट झालेली आहे. ऑफलाईन ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये नागपूरची बॅच ऑलरेडी आपण स्टार्ट केलेली आहे. ओके, लिमिटेड सीट्स आहे नागपूर बॅचला. ज्या विद्यार्थ्यांना नागपूर बॅचला लवकरात लवकर ॲडमिशन करायचं असेल, ऑलरेडी ऑक्युपन्सी भरपूर झालेली आहे, एक कमीत कमी सीट्स आता उरलेले आपल्याकडे. तर ज्या विद्यार्थ्यांना नागपूर बॅचला ॲडमिशन करायचे त्यांनी लगेच nine one five six two six two six nine five या नंबरवरती कॉल करून तुम्ही नागपूर बॅचला जॉईन करू शकता. तसंच सात जुलैपासून पुण्याला ऑनलाईन ऑफलाईन बॅच पुण्याला देखील सुरू होत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना पुण्याची बॅच जॉईन करायची किंवा ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही येस ओके या नंबरवरती कॉल करून तुम्ही दोन्ही बॅचच्या इन्क्वायरी करू शकता, नागपूर बॅच आणि पुणे बॅच. चालतंय, पुढे जाऊया आपण. Then number काही आपल्या important parameters. Okay, some important parameters regarding the soil mechanics. Number one is water content. सगळ्यात पहिले कोणता? Water content. Water content is the ratio of weight of water to the weight of solid. सॉलिडच्या कंपॅरिझन मध्ये तुमच्या सॉइलमध्ये पाण्याचं प्रमाण किती, so that is water content. आणि तुम्हाला माहित असते, so that is the range of water content. Okay, याची कुठली रेंज असते लक्षात घ्या, वॉटर कंटेंट ची व्हॅल्यू किती असू शकते, वॉटर कंटेंट आपल्या सॉइलमध्ये किती असू शकते. ओके, फक्त आणि फक्त झिरो पेक्षा कमी नसणार. ओके, झिरो पेक्षा कमी असणार आहे का? झिरो असणार आहे. वॉटर कंटेंट झिरो राहील ना, बिलकुल राहील. ड्राय सॉइलमध्ये वॉटर असते का? नसते, तर झिरो राहणार, पण झिरो पेक्षा कमी असणार आहे का? नाही. So any value, take any value greater than or equal to zero. Limit तुम्हाला यावेळेस विचारू शकते. Next will be void ratio. Void ratio is the ratio of volume of voids to the volume of solid. काय असते? Volume of void, yes, volume of voids to the volume of solid, that is called as void ratio. आणि void ratio आता कोणताही जर कोणताही मटेरियल म्हणा, कोणतीही सॉइल म्हणा, अशी कुठलीच सॉइल नाही आहे ज्याच्यामध्ये voids नसतात. ओके, तर voids प्रत्येक सॉइलमध्ये असतात. तर void जर प्रत्येक सॉइलमध्ये असेल तर void ratio कधी झिरो होणार आहे का? Void ratio कधी झिरो होणार नाही आहे. तर void ratio झिरोपेक्षा जास्त असणार आहे. ओके, पण इन्फिनिटी इन्फिनिटीपेक्षा कमी, इन्फायनाइटपेक्षा कमी असणार आहे. ओके, म्हणजे झिरोपेक्षा जास्त याची व्हॅल्यू असणार आहे आणि इन्फिनिटीपेक्षा तो इन्फायनाइटपेक्षा कमी असणार आहे. Okay, porosity. Porosity is the ratio of volume of voids to total volume. इथे काय म्हटलं तर सॉलिडच्या कंपॅरिझनमध्ये voids किती आहे? Void ratio. Okay, त्याच्यानंतर टोटल व्हॉल्यूमच्या कंपॅरिझनमध्ये voids किती आहे? That is called as porosity. Okay, तर लक्षात घ्या, पोरोसिटी जर तुम्हाला म्हटलं, एनची व्हॅल्यू मी घेतली वन, एनची व्हॅल्यू काय घेतली मी? वन घेतली. वन कधी येणार आहे ते? ज्यावेळेस दोन्ही व्हॅल्यू व्हॉल्यूम ऑफ voids आणि टोटल व्हॉल्यूम सारखे असणार. आता हे दोन्ही सारखे असू शकते का? सॉइलच्या पूर्ण व्हॉल्यूममध्ये फक्त आणि फक्त voids राहणार आहे का कधी?
टोटल व्ही म्हणजे काय? Total volume. या टोटल व्हॉल्यूममध्ये पूर्णच्या पूर्ण वॉइड्स, मग सॉइल कुठे आहे? तर हा एक कधीच नसणार. तर वॉइड रेशो किती असते? ओके, झिरो पेक्षा जास्त असते आणि शंभर पेक्षा कमी असते. शंभर म्हणजे काय? याला जर तुम्ही मल्टिप्लाय केला तर हंड्रेड, तर वन म्हणजेच किती? हंड्रेड. ओके, तर झिरो पेक्षा जास्त आणि शंभर पेक्षा कमी. Okay, so that is called as porosity. हा, डब्ल्यू सी डी ची रिस्पॉन्स शीट येईल त्यावेळेस ते होईल. सर आज सोमवार आहे, डमरू वाजवा. आज काय माझी जास्त इच्छा आहे नाही, चालतंय. ओके, लक्षात घ्या, डिग्री ऑफ सॅच्युरेशन हा टेबल मी तुम्हाला ऑलरेडी मागे सांगितला होता. ओके, डिग्री ऑफ सॅच्युरेशन काय असतं? So that is S R will be equals to volume of water in a volume of voids. पूर्ण आणि पूर्ण वॉइड्समध्ये, सॉइलमध्ये जे वॉइड्स आहे त्या वॉइड्समध्ये पाण्याचं प्रमाण किती, ओके, त्या वॉइड्समध्ये कितीच पाणी जाऊन बसलंय, that is called as degree of saturation. Degree of saturation ची व्हॅल्यू किती असते लक्षात घेता, झिरो किंवा झिरो पेक्षा जास्त. ओके, झिरो इक्वल टू असते याच्यात. हा, इथे लक्षात घ्या, हा इथे लिहिलंय तुम्हाला. ओके, इथे लिहिलंय. ओके, डिग्री ऑफ सॅच्युरेशनची व्हॅल्यू झिरो किंवा झिरो पेक्षा जास्त किंवा शंभर किंवा शंभर पेक्षा कमी, म्हणजे झिरो टू हंड्रेडच्या मध्ये तुमचा काय असणार आहे, झिरो टू हंड्रेडच्या मध्ये तुमचा डिग्री ऑफ सॅच्युरेशन असणार आहे. जर तुमच्या सॉइलमध्ये डिग्री ऑफ सॅच्युरेशन झिरो आला, किती आला, डिग्री ऑफ सॅच्युरेशनची व्हॅल्यू जर झिरो आली त्याला आपण ड्राय सॉइल म्हणतो. जर हीच डिग्री ऑफ सॅच्युरेशनची value zero to zero point two फाईव्हच्या मध्ये आली त्याला आपण ह्युमिड सॉइल म्हणतो. जर हीच डिग्री ऑफ सॅच्युरेशनची value zero point two five okay zero point two five to zero point seven five, किती zero point two five to zero point five zero आली, that is called as damp soil. जर हीच वॉइड रेशोची value zero point five zero to zero point seven फाईव्हच्या मध्ये आली, it is called as moist soil. जर हीच वॉइड रेशोची value zero point seven five to वनच्या मध्ये आली, it is called as wet soil. आणि जर तुमची डिग्री ऑफ सॅच्युरेशनची व्हॅल्यू वन आली किंवा वन पेक्षा जास्त आली, it is called as fully saturated soil. त्याला काय म्हणतो आपण? फुल्ली सॅच्युरेटेड सॉइल म्हणत असतो. Sir degree, sir P P T send करा, ठीक आहे, करून देईल. Okay, so that is called as degree of saturation. पटकन स्क्रीनशॉट घ्या, पटकन फास्ट. ओके, चलो next will be next will be density index. Density index is the ratio of, काय सांगितलं तुम्हाला, हा आपण याच्यावरती एक न्यूमरिकल पण घेतलं होतं आणि फॉर्म्युला पण बघितला होता. डेन्सिटी इंडेक्सचा फॉर्म्युला काय असतो? That is E max minus E natural upon E max minus E minimum. What is E max? E max म्हणजे मॅक्सिमम वॉइड रेशिओ. ओके, तर E max minus E upon E max minus E minimum gives you density index. हा फॉर्म्युला लक्षात ठेवायची गरज नाही. ओके, जर डेन्सिटी इंडेक्सची व्हॅल्यू झिरो ते झिरो ते पंधराच्या मध्ये आली, किती झिरो ते पंधराच्या मध्ये आली, it is called as very loose soil. पंधरा ते पस्तीसच्या मध्ये आली, it is called as loose soil. पस्तीस ते पासष्टच्या मध्ये आली, it is called as medium dense soil. पासष्ट ते पंच्याऐंशीच्या मध्ये आली, it is called as dense soil. आणि पंच्याऐंशी ते शंभरच्या मध्ये आली, it is called as very dense soil. त्याला काय म्हणतो आपण? त्याला व्हेरी डेन्स सॉइल म्हणत असतो.
ठीक आहे, एक एक पूर्ण सब्जेक्ट संपवा, चालतंय. ठीक आहे. So that is density index formula आणि त्याच्या व्हॅल्यूज. डाटाबेस क्वेश्चन याच्यावर तुम्हाला नक्की फ्रेम होऊ शकतो. पटकन सगळ्यांनी स्क्रीनशॉट, पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, पटापट स्क्रीनशॉट घ्या. So that is density index. Okay, next will be next will be coefficient of uniformity. काय सांगते coefficient of uniformity? Coefficient of uniformity सांगते size of the soil particle. Okay, सॉइलच्या size बद्दल माहिती सांगणारा पॅरामीटर म्हणजे असतं कोइफिशियंट ऑफ युनिफॉर्मिटी. काय रेशो त्याचा? D sixty by D ten. काय रेशो आहे? D sixty by D ten. What is D sixty? D sixty म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल मी म्हटलं डी सिक्स्टी म्हणजे दोन M M. Okay, D sixty काय म्हटलं मी? दोन एम एम. म्हणजे काय रे, तुमच्या या पूर्ण सॉइलमध्ये तुमच्या या पूर्ण सॉइलमध्ये साठ टक्के पार्टिकल असे आहे याचे साईज दोन एम एम पेक्षा कमी आहे. What is D sixty? Sixty percent particle तुमच्या सॉइलमध्ये असे आहे ज्याची साईज दोन एम एम पेक्षा कमी आहे. What is D ten? Suppose मी म्हटलं डी टेनची तुमची साईज आली वन एम एम. याचा अर्थ काय, तुमच्या पूर्ण सॉइलमध्ये दहा टक्के पार्टिकल असे आहे ज्याची साईज एक एम एम पेक्षा कमी आहे. त्याला sixty percent finer, ten percent finer, thirty percent finer असं आपण त्याला म्हणत असतो. तर यांचा रेशिओ असतो D sixty by D ten. जर तुमची ग्रॅव्हल आहे, काय तुमचा वेल ग्रेडेड ग्रॅव्हल असेल तर त्या ठिकाणी सीयू ची व्हॅल्यू चार पेक्षा जास्त असेल आणि जर तुमची वेल ग्रेडेड सँड असेल तर सीयू ची व्हॅल्यू म्हणजे कोइफिशियंट ऑफ युनिफॉर्मिटी सहा पेक्षा जास्त. ग्रॅव्हलसाठी चार पेक्षा जास्त, सँडसाठी सहा पेक्षा जास्त. तसंच दुसरा आपल्याकडे आहे कोइफिशियंट ऑफ युनिफॉर्मिटी नाही, कोइफिशियंट ऑफ कर्वेचर. काय दुसरा आपल्याकडे कोइफिशियंट ऑफ कर्वेचर आहे. सीसीचा काय फॉर्म्युला आहे रे? सीसीचा फॉर्म्युला आहे डी थर्टीचा square upon D sixty into D ten. ह्या कशाबद्दल माहिती सांगतो? हा माहिती सांगतो शेप पॅरामीटर बद्दल माहिती. कशाबद्दल? शेप ऑफ the soil बद्दल माहिती सांगणारा पॅरामीटर कोइफिशियंट ऑफ युनिफॉर्मिटी असतो, लक्षात घ्या. ओके, आणि coefficient of sorry coefficient of curvature, shape बद्दल माहिती, कर्वेचर, साईज बद्दल माहिती, युनिफॉर्मिटी. जर तुमची सॉइल वेल ग्रेडेड आहे, कोणती सॉइल आहे तुमची? वेल ग्रेडेड सॉइल जर असणार आहे तर त्या ठिकाणी सीसी ची व्हॅल्यू हे एक ते तीनच्या मध्ये असते. वेल ग्रेडेड सॉइलसाठी एक ते तीनच्या मध्ये, पुअरली ग्रेडेडसाठी एक पेक्षा कमी किंवा तीन पेक्षा जास्त. एक ते तीन जर असेल सीसी तर that is well graded soil. कोणते असणार आहे ते? वेल ग्रेडेड सॉइल ते आपले असणार आहे. चालतंय. थोडं आता ऍक्च्युली आपण बाकी आहे ना नंतर बघूया, मला काही बरं वाटत नाही आता. So I will skip my lecture now, I am sorry for that, but उद्यापासून मी कंटिन्यू करणार. चोवीस जूनपासून ऑलरेडी नागपूरची बॅच आपली स्टार्ट झालेली आहे. लिमिटेड सीट्स या ठिकाणी आपण घेतले आहे नागपूर ब्रँचला. ऑलरेडी क्लासमध्ये भरपूर विद्यार्थी ऑलरेडी आलेले आहे. ओके, लगेच ज्या विद्यार्थ्यांना नागपूरची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी लगेच नागपूर बॅचला जॉईन करायची आहे. येस, ॲक्च्युली थोडं बरं नाही आहे, बरं वाटत नाही ॲक्च्युली, त्याच्यामुळे. ओके, सो ज्या विद्यार्थ्यांना नागपूरची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी number nine one five six two six two six nine five. Okay, किंवा ज्या विद्यार्थ्यांना सात जुलैची ऑनलाईन ऑफलाईन बॅच पुण्याला जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या दोन्ही नंबरवरती कॉल करून तुम्ही रिस्पेक्टिव्ह बॅचच्या इन्क्वायरीज करू शकता. डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंकसुद्धा दिली आहे, तुम्ही जाऊन रजिस्ट्रेशन करा.
The infinity सिव्हिलच्या अप्लिकेशनमध्ये अकरा रुपयांवरती, ओके, बारा हजारांचं एमसीक्यू सेट तुमच्यासाठी प्रेझेंट आहे. ओके, सो लगेच अकरा रुपयांमध्ये the infinity सिव्हिलचं अप्लिकेशन डाउनलोड करा आणि अकरा रुपयामध्ये बुक परचेस करायला विसरू नका. ओके, काय अडचण असल्यास मला या नंबरवरती कॉल करा. तसंच एटीपीची बॅच ते अकरा जुलैपासून आपण स्टार्ट करतोय, ऑफलाईन ऑनलाईन पुण्याला बॅच स्टार्ट करतोय एटीपीची बॅच. ज्या विद्यार्थ्यांना एटीपीची बॅच किंवा एमपीएससीची फाउंडेशनची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी same number eight six eight six three four nine four nine four हे करा, काय म्हणते, फॉलो करा the infinity engineering Instagram page. Thank you so much, bye bye, take care.